नवेगाव बांध येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील नवेगाव बांध येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती निमित्त विविध उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने संपूर्ण गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण पाहायला मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून युवा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भरत लांडे, मित्रपरिवार doctor Babasaheb Ambedkar super speciality hospital Wanadongri यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र तपासणी, मोफत चष्मे वितरण, सिटी स्कॅन, सोनोग्राफी, रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये एकतीस रक्तदात्यांनी सहभाग नोंदवत सामाजिक बांधिलकी जपली. त्याचप्रमाणे महिला मंडळांकडून तीन अंकी नाट्यपुष्प लाडाची सून सादर करण्यात आला, ज्याला उपस्थित प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला. तसेच बाईक रॅलीच्या माध्यमातून संविधान, समता आणि सामाजिक न्याय न्यायाचा संदेश देण्यात आला. या रॅलीने गावातील वातावरण उत्साहात भर घातली. डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सायंकाळी पाचच्या सुमारास रॅलीचे आयोजन थाटात व उत्साहात करण्यात आले. रॅलीचे आयोजन शुभम सांगोलकर, अध्यक्ष नगर बौद्ध समाज, उपाध्यक्ष प्रशिक शहारे, सचिव रोशन टेंभुर्णे, कोषाध्यक्ष सचिन सांगोडकर, नेहा बडोले, सदस्य नवीन उके, अजय वालदे, अंकित शहारे, संजय शहारे, हिरालाल तरजुले, मालताबाई शहारे, दीप्ती राऊत, भीमाबाई शहारे, हर्षाताई डोंगरे, बिटू राऊत, ध्रुप तरजुले, सागर शहारे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या रॅलीमध्ये हजारो संख्येने बौद्ध बांधवांनी सहभाग घेतला. तसेच ग्रामस्थ, तरुण वर्ग, विविध सामाजिक संस्थांचा मोठा सहभाग लाभल्यामुळे ही जयंती अविस्मरणीय ठरली. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास, गोंदिया.